आर्थिक घोटाळ्याच्या तपासासाठी ईडीचं पथक कोपरगावामध्ये काल दाखल झालं होतं. या पथकाकडून केजीएस शुगरच्या संचालकांच्या आर्थिक घोटाळ्याची चौकशी करण्यात आली. K G S Sugar and Infra Corporation Limited या नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील कंपनीवर पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मोठी कारवाई केली. या कारवाईत नाशिक, कोपरगाव आणि ठाणे येथे छापे टाकण्यात आले. कंपनीचे संचालक दिनकर बोडके आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर तीनशे कोटी रुपयांच्या आर्थिक घोटाळ्या प्रकरणात ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणाची सुरुवात जालना जिल्ह्यात दाखल झालेल्या एफ I आरवर आधारित आहे, ज्यात फसवणूक, फसवणुकीची कटकारस्थान, बनावट कागदपत्र तयार करणं आणि आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप आहेत. ईडीच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की केजीएस शुगरनं कॅनरा बँकेच्या नेतृत्वाखालील बँकांच्या समूहाकडून तीनशे पन्नास कोटी रुपयांचं कर्ज घेतलं आणि ते निधी विविध कंपनींच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीनं वळवले. या निधीचा वापर सिव्हिल कंत्राटदारांच्या नावाखाली बनावट व्यवहारांसाठी करण्यात आल्याचा आरोप ठेवण्यात आलाय. या छाप्यादरम्यान ईडीनं सत्तर पूर्णांक चार लाख रुपये रोख रक्कम, एक पूर्णांक चार कोटी रुपयांचे सोन्याचे दागिने, एक आलिशान वाहन आणि डीमॅट खात्यातील शेअर्स जप्त केलेत. शुक्रवारी कोपरगावात दिवसभर ईडीचं पथक तळ ठोकून असल्यानं विविध तर्कवितर्क लावले जात होते. कोपरगाव तालुक्यातील नामांकित असलेल्या चव्हाण कुटुंबियांच्या घरी हे पथक चौकशीसाठी आलं होतं, अशी खात्रीलायक माहिती समजली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.